रोज पोटासाठी वेगवेगळे योगाभ्यास करता, पण पोटाची चरबी कमी होत नाहीये, तर हा व्हिडिओ तुमच्यासाठी गेम चेंजर ठरू शकतो. आज आपण फक्त क्रंचेसवर बोलणार नाही, तर या हट्टी चरबीमागील तीन प्रभावी मार्ग जाणून घेऊ. केवळ एका विशिष्ट भागातील चरबी कमी करता येत नाही, हा गैरसमज सर्वात आधी दूर करायला हवा. पोटाची चरबी कमी करण्यासाठी आहार, योगासने आणि जीवनशैली या तिन्ही स्तंभांवर काम करणं आवश्यक आहे. पोटाची चरबी इतकी हट्टी का असते? याचे मुख्य कारण म्हणजे तणाव. ताण वाढला की कोर्टिसोल हार्मोन वाढतो आणि चरबी पोटाभोवती जमा होते. इथेच योग आपल्याला मदत करतो. पोटाच्या चरबीचा सत्तर प्रश्न प्रश्न तुमच्या स्वयंपाकघरात सुटतो, जिममध्ये नाही.
जेवणात पुरेशी प्रथिने, पनीर, डाळी, स्प्राउट्स घ्या. यामुळे मेटाबॉलिझम वाढतो आणि सारखी भूक लागत नाही.
साखर, बिस्किटे, ब्रेड आणि प्रोसेस्ड फूड थेट पोटावर चरबीच्या स्वरूपात जमा होतात. त्यांना तुमच्या आहारातून त्वरित काढून टाका. तूप, नट्स आणि सीड्स यांसारखे आरोग्यदायी फॅट्स आहारात जरूर ठेवा, पण प्रमाणात.
चरबी कमी करण्यासाठी फक्त एकच नियम आहे, कॅलरी डेफिसिट.
शरीराच्या गरजेपेक्षा कमी खाल्ल्यास शरीर साठवलेली चरबी वापरते. हाच मुख्य नियम आहे.
म्हणजेच तुम्ही जर दोन चपाती खात असाल तर फक्त एक चपाती तुमच्या शरीराला पुरेशी आहे. आहार हा पोटाची चरबी कमी करण्याच्या ऐंशी टक्के प्रयत्नांना यश देतो. आहारावर लक्ष द्या.
आता शारीरिक हालचालीकडे येऊया. बेली फॅट कमी करण्यासाठी केवळ पोटावर ताण देणारी आसने पुरेसे नाहीत.
सुरुवातीला उभे राहून सूक्ष्म व्यायाम करा. यामुळे सर्व जॉईंट्स मोकळे होतात आणि शरीर आसनांसाठी तयार होते. योगासनांमध्ये तुम्ही त्रिकोणासन, तिर्यक ताडासन, स्थित कोणासन करू शकता. प्रत्येक आसन वीस वेळा करा.
आणि रोज सकाळी आवर्जून दहा ते बारा सूर्यनमस्कार घाला. हे वजन कमी करण्यासाठी खूप प्रभावी आसन आहे. डायजेशन सुधारण्यासाठी ट्विस्टिंग पोजेस करा, जसे अर्धमत्स्येंद्रासन, वक्रासन, तिर्यक भुजंगासन याचा सराव करा. पोटाची चरबी वाढण्याचं मुख्य कारण आहे तणाव. तणाव वाढला की कोर्टिसॉल हार्मोन वाढतो. तणाव कमी करण्यासाठी नियमितपणे अनुलोम विलोम आणि दीर्घ श्वासोच्छ्वास प्राणायाम करा.
कपालभातीसारखे प्राणायाम शरीरातील उष्णता वाढवून मेटाबॉलिझमला गती देतात.
शरीराला पुरेसे पाणी मिळणं खूप महत्वाचे आहे. रोज किमान अडीच ते तीन लिटर पाणी प्या. रोज रात्री शांत आणि गाढ सात ते आठ तास झोप घ्या. झोपेची कमतरता म्हणजे कोर्टिसोल वाढणं आणि पोटावर चरबी साठणं.
तुमचा ह्या प्रवासाला आजपासूनच सुरुवात करा. हा व्हिडिओ आवडला असल्यास लाईक करा आणि इतरांना शेअर करा. धन्यवाद.